भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम मंत्री, कोकणचे नेते नामदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य व जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावचे सरपंच अक्षय फाटक यांनी केली वचनपूर्ती. दापोली तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जलस्वराज्य गाव म्हणून नावाजलेले गाव हे जालगाव गाव आहे. या गावामध्ये 2022मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सरपंच व भाजपाचे युवा नेते अक्षय फाटक यांनी गावामध्ये निवडून आल्यानंतर स्वखर्चाने Wi-Fi सुविधा मोजक्या जागी उपलब्ध करून देईन असे आपल्या वचननाम्यामध्ये आश्वासित केले होते. त्याची आज वचनपूर्ती म्हणून महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोफत Wi-Fi सुविधाचे लोकार्पण जालगाव सुतारकोंड येथील श्रीदेवी काळकाई मंदिरामध्ये व जालगाव लष्करवाडी येथील वरदविनायक मंदिरामध्ये ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी जालगाव गावचे सरपंच अक्षय फाटक, उपसरपंच स्वप्नील भाटकर, माजी उपसरपंच राजेंद्र चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य दिनेश बटावळे, शोभाताई दांडेकर, धोपट मॅडम, स्वरूप महाजन, अजय शिंदे, विराज खोत, राकेश माळी, रोहित शिंदे, अमोल तांबे, शेखर आटले, सचिन डोंगरकर, सतीश धाडवे, वीरेंद्र लिंगावळे, शिगवण ठोंबरे आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.